नमस्कार. कार्यक्रम अर्धा तास आपण उशिरा सुरू केला आहे, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. पण कार्यक्रम अर्धा तास उशिरा सुरू केल्यानंतर हॉल बऱ्यापैकी भरलेला असणं ही सुद्धा आमच्या चळवळीतल्या लोकांच्या दृष्टीनं फार सुखद गोष्ट आहे. कारण आम्ही कार्यक्रम उशिरा सुरू करून सुद्धा हॉल भरलेला नसणं ह्याच्यात आमची 10-15 वर्ष गेलेली आहेत. तर त्यामुळे महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या आंदोलनाच्या निमित्ताने मराठी समाजाला ऐकण्यासाठी 10-20 नवीन माणसं महाराष्ट्रामध्ये उपलब्ध झाली. म्हणजे ती माणसं बोलायला आधीच तयार होती, मराठी समाज ऐकायला फार तयार नव्हता. या आंदोलनाच्या निमित्तानं त्या लोकांना महाराष्ट्रात ऐकलं जातं, ही एक बरी गोष्ट आहे. या पुस्तिकेच्या बद्दल पुस्तिकेचे जे संपादक आहेत ते बोलतील. आम्ही पुस्तिका का करायला घेतली ते तुम्हाला मी सांगतो, आणि या आंदोलनाचं पुस्तिकेच्या पलीकडचं जे रूप आहे ते मी थोडक्यात तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो. आम्ही ज्यावेळेला पुस्तिका करायला घेतली त्यावेळेला गिरीश सामंत सर आणि प्रकाश परब सरांनी ती करावी अशा प्रकारचा निर्णय शालेय शिक्षण अभ्यास आणि कृती समन्वय समितीच्या बैठकीमध्ये झाला. त्या दोघांनी गेल्या 2 महिन्यामध्ये ते सगळं काम मार्गी लावलं. त्यांना आनंद आणि साधनाने जी काही आवश्यक आहे ती मदत केली. ती पुस्तिका बरी आहे वाईट आहे त्याच्याबद्दलचं म्हणणं तुमचं वाचक म्हणून तुम्ही सगळं मांडालच. ही पुस्तिका आम्ही 29 जूनला ज्या वेळेला सरकारनं शासन निर्णय रद्द केले, पण त्याच दिवशी नरेंद्र जाधवांची समिती जाहीर केली, त्याच्यानंतर आम्हाला असं वाटलं की आपलं म्हणणं कागदोपत्री यायला पाहिजे. आम्ही खूप यूट्यूब चॅनल्सवर बोललोय, टेलिव्हिजन चॅनल्सवर बोललोय, कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये घेतो, पण आपलं दस्तावेजीकरण आपल्या कामाचं काही एक स्वरूपामध्ये व्हावं हे या पुस्तिकेच्या मागचा एक महत्त्वाचा हेतू आहे. नरेंद्र जाधवांची नेमणूक 29 जूनला झाली, त्यानंतर 2.5 महिन्यांनी त्यांच्या बाकीच्या टीमची नेमणूक झाली आणि गेले 3 महिने ते महाराष्ट्राच्या खर्चाने, सरकारी खर्चाने पर्यटन करतायत, महाराष्ट्रात ठिकठिकाणी जाऊन लोकांना भेटतायत. अंतिमतः त्यांना काय करायचंय ते ते करतील. पहिल्यांदा ज्या वेळेला ते पहिली मुलाखत त्यांनी जेव्हा दिली तेव्हा ते म्हणले होते की मला नवं शैक्षणिक धोरणच आणायचं आहे. त्याच्यानंतर एकदा ते असं म्हणले की या शैक्षणिक धोरणाचे अनेक अर्थ लागण्याची शक्यता आहे. आता बहुतेक सबंध महाराष्ट्र फिरून झाल्यानंतर त्यांच्या लक्षात आलंय, जे आमच्या 16 एप्रिल आणि 17 जूनच्या वेळेलाच लक्षात आलं होतं की महाराष्ट्रात कोणालाही तिसऱ्या भाषेची आणि हिंदीची सक्ती नको आहे. हे सगळं करण्यासाठी महाराष्ट्र शासनाचे लाखो रुपये खर्च करावे लागतात का, याचं उत्तर कुणीतरी माहितीच्या अधिकारात पण विचारलं पाहिजे आणि विधिमंडळात पण विचारलं पाहिजे. माहितीच्या अधिकारात आम्ही विचारूच, जे विधिमंडळामध्ये आहेत ते लोकही विचारतील अशा प्रकारची अपेक्षा आहे.
ही पुस्तिका आम्ही जी करतो आहोत, ज्या वेळेला जाधवांच्या समितीने गुगल फॉर्म आणले, तुमच्यापैकी सुद्धा अनेक लोकांनी आपापल्या समाज माध्यमांवर त्या गुगल फॉर्मच्या बद्दलचा उल्लेख केलेला आहे किंवा म्हणणं मांडलेलं आहे. आमचं त्यावेळेला असं म्हणणं होतं आणि आजही आहे की गुगल फॉर्म वितरित करण्यासाठी सरकारला समिती नेमावी लागत नाही. ते काम सरकारचा एखादा सेक्शन ऑफिसर किंवा त्याच्याही खालच्या लेवलचा माणूस सहज करू शकतो. आणि तुम्हाला गुगल फॉर्ममधनं तुम्ही काही ठिकाणी बहुपर्यायी प्रश्न लोकांना देताय आणि काही ठिकाणी तुम्ही लोकांना तपशिलात उत्तरं देताय. ही तपशिलात दिलेली उत्तरं समजा महाराष्ट्रातल्या 5-10 हजार माणसांनी लिहिली तर त्यांचं विश्लेषण करण्याचा काय मेकॅनिझम महाराष्ट्र सरकारकडे किंवा नरेंद्र जाधवांकडे आहे याच्याबद्दल त्यांनी काहीही तेव्हा स्पष्टता केलेली नव्हती. आणि म्हणून आमचं जे म्हणणं आहे, आमच्यातल्या कोणीही तो गुगल फॉर्म भरलेला नाही. आमचं जे काही टीम म्हणून म्हणणं आहे ते या पुस्तिकेमध्ये आहे. त्यामुळे ही पुस्तिका आम्ही नरेंद्र जाधवांना, त्यांच्या समितीतल्या सगळ्या लोकांना पाठवून देणार आहोत. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना, शालेय शिक्षण मंत्र्यांना, जरी त्यांना पाठवून काही उपयोग नसला, खरं तर ती फक्त रेखावारलाच पाठवायला पाहिजे कारण तो पाहतो सगळं, तरी पण त्यांनाही पाठवणार आहोत. बाकीची जी सगळी शिक्षण क्षेत्र ज्यांनी आता अधिकाधिक ताब्यात घेतलेली मंडळी आहेत त्यांच्या हातामध्ये ही पुस्तिका जाईल हे आमचं म्हणणं आहे. नरेंद्र जाधव आता फिलर्स देत आहेत लोकांना की 90% लोकांना हिंदी नको आहे, पण ते आज जे म्हणतायत तेच ते अहवालात म्हणतील एवढा या सरकारवर पण विश्वास ठेवता येणार नाही आणि जाधवांवर पण ठेवता येणार नाही. त्यामुळे ज्या दिवशी ते अहवाल देतील त्याच्यानंतर त्या अहवालाची जी काही चिकित्सा करायची आहे ती आम्ही आमच्या पातळीवर करू आणि अधिकृतरित्या समिती म्हणून आमचं जे काही म्हणणं आहे ते मांडू. आता हे गेले 7-8 महिने महाराष्ट्रात फिरत असताना आमच्या असं लक्षात आलं की तिसऱ्या भाषेची सक्ती हा मराठी शाळांच्या, मराठी भाषेच्या, मराठी समाजाच्या अनेक प्रकारच्या आजाराचं एक लक्षण आहे. आम्ही ठिकठिकाणी फिरतो आहोत महाराष्ट्रामध्ये. परवा आम्ही रत्नागिरीला गेलो होतो, मी आणि डॉक्टर प्रकाश परब आम्ही एक पत्रकार परिषद घेतली. ज्या शाळेमध्ये आम्ही कार्यक्रम घेतला त्या शाळेच्या, म्हणजे पटवर्धन हायस्कूल जी रत्नागिरीतली सगळ्यात मोठी शाळा आहे, त्या शाळेच्या मुख्याध्यापिका असं म्हणाल्या की गेल्या काही वर्षांमध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 500 शिक्षक अतिरिक्त झालेले आहेत. हे फक्त रत्नागिरीत आहे. म्हणजे आता अशी परिस्थिती आहे की मराठी शाळांमधले शिक्षक जर अतिरिक्त झाले तर त्यांचं समायोजन करण्यासाठी सुद्धा शाळा उरणार नाहीत, इतकी शाळांची वाईट परिस्थिती आहे. जे रत्नागिरीत घडतंय ते सांगलीत घडतंय. मी माझ्या गावाला गेलो होतो, मराठी शाळांचं काम करतो म्हणून माझ्या ग्रामपंचायतीनं माझा सत्कार केला, तर त्या सत्कारामध्ये पंचायतीतले लोक म्हणले की रोज सकाळी 3 जीप भरून इथली मुलं 15 किलोमीटरवरच्या CBSEच्या शाळेमध्ये जातात आणि गावातली जिल्हा परिषदेची शाळा बंद पडायला आलेली आहे.
हे जे आम्ही आता पाहतोय म्हणजे तिसऱ्याभाषेच्या सक्तीचं काय करायचं, जाधवांच्या समितीचं काय होईल, या प्रश्नांसाठी आपण भांडलं पाहिजेच. पण खरं जे भांडलं पाहिजे आपण यानंतरच्या काळामध्ये ते मराठी माध्यमाच्या शाळांसाठी भांडलं पाहिजे. कारण मराठी माध्यमाच्या शाळा जर राहिल्या नाहीत तर मराठी भाषेची आपली कुठलीही लढाई तडीला जाऊ शकणार नाही. आणि त्यामुळे मुंबई पब्लिक स्कूलचा प्रयोग धोकादायक आहे. कोणत्याही प्रकारच्या CBSE आणि ICSE, IGCSE बोर्डाच्या शाळांचा प्रयोग धोकादायक आहे. अंतिमतः यातनं मराठी शाळा नष्ट होण्याची शक्यता आहे. हे सगळं आम्ही करतो आहोत. आता इथे प्रणाली राऊत आहेत, माहीमच्या शाळेसाठी आम्ही त्यांच्यासोबत काम करतो आहोत. आज त्यांच्या बरोबरीने माटुंग्याच्या लेबर कॅम्पमध्ये राहणाऱ्या 2 पालक स्त्रिया इथे आल्या. त्यांची मुलं तिथून ती पाऊण तास त्या आयांना आपल्या मुलांना शाळेमध्ये सोडायला लागतंय, कारण महानगरपालिकेच्या असं मनात आलं की C1 कॅटेगरीमध्ये ही शाळा आहे म्हणून त्यांनी ती धोकादायक ठरवली. मग आम्ही महापालिकेच्या मागे लागून आमच्यातल्या काही मंडळींचं गुडविल वापरून ज्या वेळेला एक दुसरा रिपोर्ट बनवून घेतला, त्यातनं ती तितकी धोकादायक नाही असं सिद्ध झाल्यानंतर तिथं आंदोलन करावं लागलं आम्हाला. आंदोलन करावं लागलं ही मोठी गोष्ट नाही. त्या आईने मला जे सांगितलं ते मी तुमच्याशी शेअर करतो की त्यांना त्यांच्या मुलांना शाळेत सोडायला पाऊण तास जावं लागतं, परत यायला पाऊण तास लागतं. आणि त्या 2 आयांपैकी एक हिंदू आई आहे, एक मुस्लिम आई आहे. मराठी माध्यमाच्या शाळेमध्ये त्यांची मुलं शिकतायत. त्या आयांचा दिवसातला 3 तासाचा वेळ फक्त मुलांना शाळेमध्ये नेण्या आणण्यासाठी जातोय आणि त्या आया घरकाम करतायत. म्हणजे तुम्ही विचार करा की वंचितांच्या घरातली मुलं जी काही थोडीफार शाळेत जात आहेत, ती जी मुलं आता इथं आली आहेत, तुमच्यापैकी कोणाला इच्छा असेल, त्या पालकांची इच्छा असेल, तुम्ही त्यांच्याशी बोला. 4 पैकी 3 मुलं आजारी आहेत, कारण ती सगळी ती मुलं आणि पालक सायन हॉस्पिटलच्या रस्त्यावरनं जातात, त्या सगळ्या प्रदूषित भागामधनं. 4 पैकी 3 मुलं आजारी आहेत आणि तिथं गेलेल्या मुलांपैकी 50% पेक्षा जास्त मुलांची शाळा गेल्या 6 महिन्यामध्ये बंद पडली आहे. ज्या वेळेला माहीमची शाळा बंद करू नका असं आम्ही महापालिकेला म्हटलं, त्यावेळेला आम्हाला असं विचारण्यात आलं की ही शाळा जर पडली तर त्याची जबाबदारी दीपक पवार आणि चिन्मयी सुमित घेणार आहेत का? अशी तुम्हाला कोणावर जबाबदारी ढकलता नाहीये, पण ज्या मुलांची आणि त्यांच्या आयांची आयुष्य तुम्ही उद्ध्वस्त करताय, त्यांच्या उद्ध्वस्त होणाऱ्या आयुष्याची जबाबदारी कोण घेणार आहे? आणि हे लोक मुंबईत आहेत, म्हणजे आपण आवाज केला तर आझाद मैदानात जाऊ शकू अशा ठिकाणी आहोत. याच्यापेक्षा भयानक अवस्था सांगली साताऱ्यात आहे, विदर्भ मराठवाड्यामध्ये आहे आणि कोकणामध्ये आहे. या सगळ्या प्रश्नांच्या बाबतीमध्ये आपण बोललं पाहिजे. आणि या प्रकारच्या पुस्तिकेतनं आम्ही आमचं म्हणणं मांडतो. ते मांडत असताना लोकांचे जे दोन प्रकारचे आक्षेप असतात ते मी तुमच्यासमोर मांडतो आणि मग मी थांबतो. लोकांचं एक साधं असं म्हणणं आहे की तुम्ही फक्त मराठी शाळांच्याबद्दल बोला, तुम्ही बाकी ते भाषेच्याबद्दल कशाला बोलता, तुम्ही पाशवी बहुमत असलेल्या लोकांच्या राजकारणाबद्दल कसं कशासाठी बोलता. आमचं असं म्हणणं आहे की आम्ही जे काम करतो आहोत, आम्ही NGO नाही आहोत, आम्ही फंडिंग एजन्सीवर काम करणारे लोक नाही आहोत, आम्ही क्राऊड फंडिंगमधनं काम करणारे लोक आहोत. लोकवर्गणीवर चालणारी चळवळ आम्ही चालवतो आणि आम्हाला असं दिसतं की या देशामध्ये, या राज्यामध्ये एक तर महाराष्ट्र धर्माचं आणि मराठी कारणाचं सांस्कृतिक राजकारण आणि त्याच्या पोटातनं येणाऱ्या मराठी शाळा टिकू शकतात किंवा हिंदी हिंदू हिंदुस्थानचं कथन टिकू शकतं. या दोन्ही दगडांवर तुम्हाला एकाच वेळी पाय ठेवता येणं शक्य नाही, हे आम्ही मोकळेपणाने सांगतो आहे. खरं तर हे मोकळेपणाने सांगण्याची जबाबदारी महाराष्ट्रामध्ये मराठीवादी राजकारण करणाऱ्या मंडळींची आहे, पण त्यांनी त्यांची जबाबदारी पार पाडली नाही म्हणून आम्ही पण आमची जबाबदारी पार पाडायची नाही असं नाही. आम्ही आमच्या पातळीवरती जबाबदारी पार पाडतो आहोत. आज एक 50-100 माणसं या प्रकारच्या कार्यक्रमांसाठी आलेली आहेत. प्रियांका मराठी इंग्रजी दोन्ही माध्यमांमध्ये काम करते. ज्या मुलाखती तिसऱ्या भाषेच्या सक्तीनंतर झाल्या त्यातली पहिली एक मुलाखत प्रशांतने घेतली आणि ती मुलाखत घेतल्यानंतर त्याने आणि इंडी जर्नलच्या प्रथमेश पाटीलने घेतलेल्या मुलाखतीनंतर आमचं काम लोकांच्यापर्यंत पोचलं. हे मी का सांगतो आहे, कारण बराच काळ आम्हाला असं व्हायचं की आमचे जे वृत्तपत्रांमधले मित्र आहेत, मित्रमैत्रिणी आहेत, त्यांनाही असं वाटायचं की अरे हे किती दिवस मराठी शाळा, मराठी भाषा सारखं सारखं यांचं किती छापायचं, म्हणजे मग ते 3 कॉलमचं 2 कॉलम, 2 कॉलमचं 1 कॉलम, 1 कॉलमचं पानपूरक, इथपर्यंत ते सगळं दयाबुद्धीवर यायला लागलं होतं. आणि टेलिव्हिजन चॅनलवाल्यांचं तर असं म्हणणं होतं की तुमच्याकडे काही ग्लॅमरस नाहीच आहे. ते ग्लॅमरस नसताना सुद्धा आता तिसऱ्या भाषेच्या सक्तीला झालेला विरोध यालाच ग्लॅमर आहे असं आमच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळे मराठी समाजाला आम्हाला काय सांगायचं आहे की दोन भाऊ एकत्र आले ते आमच्यामुळे एकत्र आले अशा गैरसमजात आम्ही नाही आहोत. कारण भाऊ भाऊ आणि चुलता पुतणे एकत्र आणणं हे चळवळीचं उद्दिष्टही नाही आहे. मराठी शाळा आणि मराठी भाषा आणि मराठी माणूस आणि महाराष्ट्र यांना बरे दिवस येणं हे आमच्या कामाचं उद्दिष्ट आहे. आणि 20 वर्ष काढली आम्ही. कुठल्याही चळवळीचा ब्रेक इव्हन यायला एक टप्पा यावा लागतो. मला रत्नागिरीमध्ये मला आणि परब सरांना लोकांनी विचारलं की असे प्रश्न निर्माण झालेत, मग आता एकदम अचानक तुम्ही कसे काय बोलायला लागलेले आहात? तर मी त्यांना म्हटलं आम्ही बोलतोय 20 वर्ष, तुम्ही अचानक आम्हाला ऐकायला लागलेले आहात.
गेल्या 6-7 महिन्यामध्ये तुम्हाला असं वाटतंय की अरे हे ऐकण्याच्या लायकीचे लोक आहेत. आम्ही ऐकण्याच्या लायकीचं 2002 पासून बोलत होतो, पण तेव्हा कुणाला वाटलं आम्ही शिवसेनेत आहोत, नंतर वाटलं मनसेत आहोत, नंतर काही आणखी वाटायला लागलं. काही वाटण्याने फरक पडत नाही. माध्यमं सोबत असोत नसोत, राजकीय पक्ष सोबत असोत नसोत, संयुक्त महाराष्ट्राचा लढा जसा लोकांमधनं उभा राहिला आणि मग तो राजसत्तेला हादरा देणारा झाला. आपण जर शहाणे लोक असू आणि आपल्यातली ताकद 1% सुद्धा संयुक्त महाराष्ट्राचा लढा लढणाऱ्या लोकांपैकीची असेल तर लोकांमधला लढा हा उभा राहील. आणि मग ही जी पुस्तिका आहे, ही पुस्तिका आणि मराठी अभ्यास केंद्राची इतर पण प्रकाशनं जी नंतर तुम्हाला आमच्या वेबसाईटच्या लॉन्चिंग नंतर दिसतील, ही पुस्तकं पण आम्ही खूप काढली आहेत आणि आमच्याकडे पुस्तकांच्या विक्रीची काही व्यवस्था नाही आहे. त्यामुळे आम्ही ती सगळी पुस्तकं लोकांना खुलेपणाने उपलब्ध करून आधीच दिली होती. आता त्या वेबसाईटवर पण आहेत. शेवटी फक्त एकच विनंती करतो, ही पुस्तकं तुमच्यापर्यंत आली तर फक्त न उघडता लोकांना संतोषी मातेच्या मेसेजप्रमाणे फॉरवर्ड करू नका. तुम्ही 10 लोकांना नाही फॉरवर्ड केलं तरी चालेल, पण किमान त्यातली 4 पानं वाचा, कारण आमच्या लोकांनी त्यासाठी रक्त आटवलेलं आहे. तर या प्रकारचं काम आम्ही करतो आहोत आणि हे काम लोकसहभागाशिवाय शक्य नाही. माध्यमातल्या ज्या सगळ्या मित्रांनी या सगळ्या अत्यंत कठीण काळामध्ये आमचे पार्टनर म्हणून काम केलेलं आहे, त्या सगळ्यांचे पण मला आभार मानायचे आहेत. गोखलेबाई आहेत इथे, किती वर्ष मला वाटतं आम्ही काम करायला सुरुवात करायच्या आधी गोखलेबाई आणि शुभदा चौकरने मित्र मराठी शाळांचे नावाचा उपक्रम चालू केला आणि विशिष्ट वयामध्ये मुलांनी काय पुस्तकं वाचावीत याची एक सूची बनवली. इतका भिकारडा समाज आहोत आपण की त्यानंतर ती सूची अपग्रेड केली पाहिजे आणि ती पुस्तकं शाळा शाळांमध्ये मिळाली पाहिजे, इतपत पण विचार आपण शांतपणाने केला नाही. तो करूया. आणि एवढी माणसं जमली आहेत त्याचा आम्हाला आनंद वाटतो, पण असा एखादा दिवस यायला पाहिजे की लोकांनी मागे थांबून पण ऐकलं पाहिजे आणि सेलिब्रिटी क्वोशंट नसताना पण लोकांनी आमचं ऐकलं पाहिजे, कारण त्या दर्जाचं त्या ताकदीचं काम आम्ही सगळे लोक करतो आहोत. तेव्हा तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याची अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय मराठी, जय महाराष्ट्र.